माळशिरस तालुक्यातील फोंडशिरस जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेत अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन उत्साहात आणि आनंदी वातावरणात साजरा करण्यात आला. प्रथमतः गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. प्राथमिक शाळेचे ध्वजारोहण शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष पैलवान सुनील पाटील यांच्या हस्ते करण्यात आले आणि ध्वजपूजा सरपंच पोपटराव बोराटे यांच्या हस्ते करण्यात आली आणि उपसरपंच श्री दादा रणदिवे शहीद मेजर कौन्सिल यांची पूजा करण्यात आली. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती सदस्य जयपाल ठोंबरे, सुनील गोरे, नितीन कदम, लक्ष्मण जाधव, सदस्य भोसले, श्री संजय कोडलकर, रणदिवे मॅडम, पवार मॅडम आणि सर्व शिक्षक तसेच शालेय विद्यार्थ्यांनी सुंदर कवायत केली. अनेक विद्यार्थ्यांची भाषणे झाली. देशभक्तीपर गीतांचा बहारदार कार्यक्रम झाला. मान्यवरांनी आणि ग्रामस्थांनी भरभरून प्रतिसाद देत बक्षिसे दिली. मुख्याध्यापक श्री संभाजीराव फुले प्रस्तावना केली. शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष पैलवान सुनील पाटील यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोतलकर सर यांनी केले. खाऊ वाटपानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.